गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या आनंद संप्रदायाचे सच्चिदानंद स्वानंद सुख निवासी सच्चिदानंद सद्गुरू पांडुरंग देवकर बाबा, श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, नाना बाबा यांच्या परंपरेने आलेल्या या महावाक्याच्या उपदेशाचा इथे प्रत्येक साधकाने आस्वाद घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. महावाक्याचा स्वाद घ्यायचा असतो. जो महावाक्य आहे, प्रत्येक महावाक्य जो आहे त्या महावाक्याचा स्वाद घेण्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत. आणि ते महावाक्य कसं असतं, इथं ज्ञानोबाराय सांगतात की मोटके गुरुमुखे उदय जर दिसे, परंतु हृदय स्वयंभूत असे, प्रत्यक्ष पाहावे लागे तैसे अपैसायसी. मोटके गुरुमुखे उदय जर दिसे. बघा, प्रत्येकाच्या हृदयामध्ये ते नाम आहेच. बाबा आपल्याला नेहमीच सांगायचे की परमार्थाचे जन्मस्थान त्याची सद्गुरूचे भजन. सद्गुरूचं भजन केले की तुम्हाला आपोआपच त्या ज्ञानाची प्राप्ती होणार आहे. न करता श्रवण सायास अथवा ग्रंथाभ्यास, प्रयत्न केला सौरस सद्गुरु कृपा, इथून ओरडाची गरज नाही. कुठल्याच ज्ञानासाठी आरडाओरड करायची गरजच नाही आपल्याला. कारण परमार्थाचे जन्मस्थान ते सद्गुरूचे भजन. एकदा भजन चालू झालं की तुम्हाला ते ज्ञान आपोआप प्राप्त होणार आहे. पण भजन चालू व्हायला पाहिजे. पहिली पायरी म्हणजे काय, भजन चालू व्हायला पाहिजे. मोठके गुरुमुखे उदयच दिसे, हृदय स्वयंभूता. हृदयामध्ये स्वयंभू आहे ते, पण त्या सद्गुरूंची ताकद तेवढी लागतो. साधकांचे प्रयत्न किती असतील पण जोपर्यंत गुरुकृपा होत नाही, गुरुची कृपा आहे, प्रत्येक साधकाकडे ताकद येतो गुरुच्या कृपेतनं. साधक तयार नसतात कधीच, लक्षात ठेवा. आपण त्यांना धीर देणार, आपण त्यांच्या डोक्यावर हात ठेवणार. अहो, अशी काही संप्रदाय, अज्ञानी संप्रदाय, त्यांनी अनेक शिष्य वाढवले आणि त्यांच्याकडे हे आत्मज्ञान नाहीये, पण केवढे शिष्य वाढले. आणि आपल्याकडे आहे तर आपल्याला वाटता येत नसेल तर आपली वाट लागणार आहे. वाटायला शिका, हळूहळू शिका, भरवायला शिका, चालायला शिका, हाताला धरायला शिका. ओरडू नका इथनं, ओरडला तर आपलं नुकसान होणार आहे. एक साधक एक पृथ्वीच्या मोलाचा आहे.
एक साधक घडला ना तर तुमचा पृथ्वीच्या मोलाचा पुण्य लाभेल तुम्हाला. सगळे अज्ञानी आहेत, पण त्यांना समजायचं, हाताला धरून चाला. प्रत्येकाच्या हाताला धरा, बोटाला धरा, शिवचा खाऊचा घास भरवा हळूहळू, तरच साधक तयार होणार नाही. कारण हे ज्ञान आहे ना, हे उच्च लेवलचं ज्ञान आहे. राजविद्या राजगुह्य योग हे साधं ज्ञान नाही आहे, का बाजारचा भाजीपाला नाही आहे. तर प्रत्येकाने जे जे सिद्धपुरुष असतील, ज्यांना ज्यांना अधिकार मिळाला असेल त्यांनी कुणालाच दुखवायचं नाही. आम्हाला दुःख झालं तरी चालेल, पण साधकांना दुखवता कामा नाही. साधकाला अजिबात दुखवायचं नाही, कारण साधक भोळे भाबडे असतात, त्यांना तुम्ही उच्च लेवलला नेऊ शकत नाही. त्यांना चालवायला शिका, हाताला धरायला शिकवा, हळूहळू ते जातील उच्च लेवलला. आपण काय लगेच चालवायला शिकलो की काय आईच्या पोटात निघालो लगेच चालवायला शिकलो नाही. हळूहळू चालवायला शिकवा, प्रत्येकाला हाताला धरा. या बाबांनो या. कारण काय माहिती का की हे राजविद्या राजगुह्य योग आहे, हे गुह्य ज्ञान आहे, कोणाला कळत नाही लवकर. त्याच्यासाठी अथक प्रयत्न करायला लागतो माणसाला आणि सातत्याने त्यांना आपल्या जवळ करावं लागतात. आपल्या हृदयामध्ये त्या साधकांना धरावा लागतो, तेव्हा साधक तयार होतात. आपण हिडीस पिडीस केलं तर एक पण साधक उभा राहणार नाही. गुरुकडे अशी ताकद असली पाहिजे की शब्दामध्ये एवढी ताकद असली पाहिजे की एक शिष्य पण आपल्याकडे निघून जाता कामा नये. एवढं प्रेम त्यांना द्यायला पाहिजे. प्रेम रसे बैसली मिठी असं प्रत्येक साधकाच्या हृदयामध्ये व्हायला पाहिजे. तसं निरूपण करा. निरूपण असं करा की प्रत्येकाच्या हृदयामध्ये इथून जरी गेलो ना आपण तरी झोपेमध्ये या गादीचं गादीवर जे जे बोललं ते झोपेमध्ये साधकांना आठवलं पाहिजे की आपले गुरु आपल्याला किती प्रेमाने सांगतात, किती उन्माला सांगण्याचा. हृदयामध्ये प्रेम आहे, प्रेमाने शिकवा. कारण प्रेम हाच तुमचा काय आहे, प्रेम देणं साधकाला हाच तुमचा उद्देश आहे. आज गुरुपौर्णिमा आहे, या गुरुपौर्णिमेच्या पर्-, पर्वावर पौर्णिमा म्हणजे पूर्णचंद्र, जो गुरु पूर्ण स्वयंप्रकाशित झालेला आहे. पौर्णिमा म्हणजे काय? पूर्णचंद्र. आम्हाला एकदा पूर्णचंद्राखाली आपण जर गेलो तर आपल्याला ज्ञान होणार नाही का? म्हणून गुरु काय? गुरु परमात्मा परेशु. लक्षात घ्या, आता मी मुद्द्यावर येतो. गुरु परमात्मा परेशु ऐसा दृढ, ऐसा ऐसा शाबास. गुरु कोण आहे? गुरुच परमात्मा आहे. आणि परेशु म्हणजे परेमध्ये बसलेला ईश्वर आहे. जो परेमध्ये उपासना आपल्या चालू झाली ना तर कुठल्या सगळे सगळेच माणसं काय होतील, आपल्या या गादीवर बसतील. बाबांनी या गादीवर उगाच बसवलं का आम्हाला? गुरु हाच परमात्मा आहे आणि तो परेमध्ये बसलेला ईश्वर आहे. परेमध्ये उपासना चालू झाली तुम्हाला सगळं ज्ञान झालं. गुरु परमात्मा परेशु ऐसा दृढ जायचा विश्वासू, साधकांचा विश्वास बसला पाहिजे की गुरु माझ्या परेमध्येच आहे, गुरु माझ्या हृदयामध्येच आहे. या देहरूपी गुरुवर जोपर्यंत आपण भाव ठेवत नाही तोपर्यंत आपल्याला ज्ञान होणार नाही. म्हणून त्यांनी काय सांगितलंय की शिष्यासन लाविती साधन न करविती इंद्रिय दमन, आयशा अडक्याचे गुरु तीन मिळाले तरी टाकून द्यावे, रामदास स्वामींनी सांगितलंय. मग शिष्यांना साधन लावा ना, घ्या ना जवळ त्याला, इंद्रिय दमन करायला शिकवा. शिष्यासन लाविती साधन न करविती इंद्रिय दमन, आयशा अडक्याचे गुरु तीन मिळाले तरी टाकून द्यावे. मग आपण साधन रूपी भक्तीच्या युक्ती आहे, ती युक्ती युक्तीने जावं लागेल आपल्याला. बाबा सांगायचे की नाही महाराज, साधन रूपी भक्तीच्या युक्ती सप्रेम उपजे माझी. अरे युक्ती आहे, युक्ती वापरा तुम्ही. प्रत्येक साधक तयार असेल अशातली वार्ता नाही. कोणी खाणारे असतील, कोणी पिणारे असतील, प्रत्येकाला जवळ घ्या, आपला आपलासा करा. जोपर्यंत आपण त्यांना आपलासा करत नाही, आपण त्यांना हिडीस पिडीस केलं, हे साधक तयार होणार. या गादीवरनं सांगतो तुम्हाला मी. किती सा किती असे पडल्यास बरं का, पंथ पडल्यात, खाणाऱ्या पिणाऱ्या माणसं या बसा सांगतात, आणि एकदा का त्यांना ही आवड लागली ना, हरिनामाची अमृताची गोडी लागली ना, तर सगळे अमृत सोडून देतील ते आणि हे ज्ञान अमृताकडे येतील. हे ज्ञान अमृत आहे. ज्ञान आदणी ज्ञान ज्ञान अमृत काय अमृत आहे. नामामृत गोडी वैष्णवाला धडी योगी या साधली. मग ती अरे ती जमलं पाहिजे आपल्याला. हे ज्ञान अमृत आपल्याला सेवन करता यायला पाहिजे. आणि त्या ज्ञान अमृताच्या सेवनातून आपल्या आपल्याकडे असलेले विषय, आपल्याकडे असलेले विकार, आपल्याकडे असलेला अहंकार हा पहिला जायला पाहिजे. अरे जर अहंकार गेला नाही आपला तर मग आपल्या कोणी बा कोणाचे केले. एरवी कोश कीटकाची परी जो आपण या आपण वैरी, जो आत्मबुद्धी शरीर चालू स्थली, लिहिले की नाही ज्ञानोबराने. एरवी कोश कीटकाच्या परी तो कोश कीटक काय करतो, आपल्या स्वतःभोवती जाळा विणतो आणि त्याच्यामध्ये राहतो. आणि त्याच्यामध्ये तसं माणूस काय करतो, या अहंकारामध्ये स्वतःच्या भोवती जाळा तयार करतो आणि स्वतःच त्याच्यामध्ये डुबतो. काय लिहिलं याच्यामध्ये? एरवी कोश कीटकाच्या परी जो आपण या आपण वैरी, जो आत्मबुद्धी शरीरी चालू स्थली. म्हणून हा अहंकार सांडीजे मग आहे तीच वस्तू होईल. अरे तीच वस्तू आपण आहोत, फक्त आपल्याकडे अहंकार म्हणून ते कळत नाही. अहंकार सांडीजे आहे तीच वस्तू होईजे, मग आपली सस्ती सहज आपणच केली, आपणच आपली सस्ती करतो, आपण आपली सोडवणूक करतो. मग आपली सोडवणूक का होत नाही? तर आपल्याला ज्ञानाचा अभिमान असेल.
म्हणून आपली सोडून होत नाही, सोडवणूक होत नाही. म्हणून मोटके गुरुमुखे उदय जर दिसे, हृदय स्वयं प्रत्येकाच्या हृदयामध्ये बरं का, मुल-, मुंगीपासून ब्रह्मापर्यंत एकच तत्व आहे, पण त्या तत्वाला जाणणं, त्याला प्रकाशित करणं, ते रोमारोमामध्ये प्रगट करणं हेच ज्ञान आहे. तर पलीकडे ज्ञान काय? एरवी ज्ञानी एक म्हणजे तो चैतन्यच केवळ माझे ज्ञानोबाला सांगतात. ज्ञान म्हणजे जे चैतन्य आहे ते चैतन्यच आपण परब्रह्म आहोत. त्या चैतन्याला प्रगट करणं, त्याच्याशी एकरूप होणं, बाकी याच्या पलीकडे काय आहे? याच्या पलीकडे काय असेल तर चार भिंतीमध्ये ज्ञान सांगू आम्ही तुम्हाला, इथं कोण उघड करता येत नाही. आहे ना, मी इथं बसलोय ना, चार भिंतीमध्ये तुम्ही आता कुठलाही प्रश्न विचारा, या स्टेजवर नाही विचारायचं नाही, कोणी स्टेजवर विचारू शकत नाही आणि उत्तर देऊ शकत नाही. महाराज उत्तर कसा देणार आम्ही? उत्तर देऊ शकतो का आपण? कारण ते गुह्य आहे. राजविद्या राजगुह्य योग. इथं काय लिहिले की राजविद्या राजविद्या राजगुह्यम पवित्र मिदमुत्तमम प्रत्यक्ष मम वमगम धर्म्यम सुसुखम कर्तव्य कर्तव्यम वयम. म्हणजे हे राजविद्या राज रा-, राजगुह्य ज्ञान आहे, हे इथून कोणाला सांगता येणार? ते चार भिंतीच्या आतमध्ये जाऊन जी काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया जर कोणाला समजत नसेल तर या सगळ्या प्रक्रिया आम्ही तुम्हाला समजून देऊ आणि व्यवस्थित समजून देऊ. भडकाभडकी करून इथं ज्ञान होत नाही. ज्ञान तुम्हाला पाहिजे असेल तर या शरण या, आम्ही तुम्हाला ध्यानाला बसू, प्रक्रिया सगळ्या समजू. तुम्ही संजय महाराजांकडे गेला तरी चालेल, माझ्याकडे आला तरी चालेल, प्रॉब्लेम काहीच नाही. पण तुम्हाला त्या प्रक्रिया समजल्या पाहिजे. काय प्रक्रिया समजल्या पाहिजे, त्या प्रक्रियेच्या माध्यमातून आपल्याला ज्ञान होतं. कसं स्थूळ देह, सूक्ष्म देह, कारण महाकारण, ज्ञान काय बोलले, हे सगळे बघतं का सप्तचक्र भेदन करून आपण स्थिर अवस्था कशी करून घ्यायची. प्रत्येक, प्रत्येक बरं का प्रत्येक त्या केंद्राच्या ठिकाणी आपल्याला कसे कसे अनुभव येतात याचं पण तुम्हाला आम्ही ज्ञान सांगू शकतो. पण कधी तुम्ही शरण आले तर, शरण नाही आले तर आपल्याला म्हणून परमार्थाचे जन्मस्थान तेची सद्गुरूचे भजन. तुमचा जन्म तेव्हाच होणार परमार्थाला, सद्गुरूच्या भजनाला तुम्ही रुजू होणार तेव्हा. परमार्थाचं जन्मस्थान आहे ते. आतापर्यंत जे काही पूजा चालले तो परमार्थ होत नाही. सद्गुरूने दिलेल्या भजनातूनच तुम्हाला काय होणार आहे, सद्गुरूचे भजन लिहिले, काय लिहिले, परमार्थाचे जन्माचं स्थान आहे तो. जन्म कुठनं होतो? सद्गुरूच्या. आणि मग ते भजन तुम्हाला जमलं की संपलं, कुठे लांब पळायचं आपल्याला. सद्गुरू भजन समाधान अकस्मात बाणे, अकस्मात तुम्हाला तो समाधान येईल. आणि त्या समाधानाची बरं का, ते समाधान असं आहे की ते सांगता येत नाही, बोलता येत नाही, त्याचा अनुभव येतो. आणि आपल्या दोन शिष्य तयार झालेले आहेत, असे बरेच शिष्य तयार आहेत, ते स्वतःचे अनुभव इथं ब-, बसून सांगतात. म्हणजे ते खरं आहे की नाही त्यांना सांग. म्हणजे माझे दोन शिष्य तयार आहेत, एक शुभांगीताई आणि एक प्रमिलाताई आहे.
काही कसलंच त्यांना ज्ञान नव्हतं महाराज. फक्त आमच्याकडे आलं, डोक्यावर हात ठेवला, पंधरा वीस दिवसामध्ये त्यांना अनुभव यायला लागला आणि मग बाकीचे सगळे त्यांनी सोडलं आणि माझ्याचकडेच राहिले. मग हळूहळू त्यांना शिकवता शिकवता बरं का, आता ही पहिली स्थिती, पहिली पायरी असेल, दुसरी पायरी असेल, असं त्यांना आपण काय लगेच का फुटाचा का सहा फूट लगेच होतो का माणूस? आईच्या पिंडामध्ये लगेच वाढ होतो, होईल ना हळूहळू. का घाई करायची आपण? घाई कशाला करायची महाराज? घाई करायची का? घाई करायची? सावकाश जा, हळूहळू चाला, कोणी कोणाशी न बोला, सावकाश जाऊ ना, एवढं घाई काय करायची आपल्याला? तर घाई न करताना आपण प्रत्येक साधकाला नम्रतेने घ्या. साधकांना बरं का, साधकांना मोठेपणा दिला तर त्यांच्यातला चांगला गुण बाहेर पडतो आणि त्यांना आपण वाईट बोललो ना ते आपल्याला फेकून देखील आणतात. त्यांचे चांगले गुण तुम्ही घ्या, चांगले गुण त्यांचे बरं का, चांगले गुण निर्माण होण्यासाठी साधकांचा धैर्य खचू नका. साधकांना मोठेपणा द्या, आपल्याला कमीपणा घ्या, त्यांना मोठेपणा द्या. कारण त्यांचं जर आपण गुणगौरव केलं, मग शाळेमध्ये कशाला गुणगौरव करतात मुलांचा? पाचवीला एखादा पोरगा त्याला चांगले मार्क मिळाले सत्तर ऐंशी टक्के, त्याचा गुणगौरव कशाला करतात? कारण सहावीला अजून त्याने अभ्यास करावा, सातवीला अजून त्याने अभ्यास करावा, चांगला डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, कशासाठी आपण गुणगौरव करतो? आमच्याकडे शाळा आहे, यांना माहिती आहे, मंगेश पाटील बसलेले आहेत. बघा, सगळ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार करतात. कशाला करतात? की तुमच्यामधले चांगले गुण बाहेर पडावे. आणि चांगले गुण बाहेर पडले की ते मोठेपणा कोणाला नको सांगा मला. माझ्या मुलाला मोठेपणा दिला नाही, त्याला शेमडा बोलला, तुम्हाला तो उद्यापासून काय करेल माहिती आहे का तुम्हाला? प्रत्येकाला मोठेपणा द्या, कारण तुम्ही मोठेपणा दिल्यावर तुम्ही लहान होत नाही, ते मोठे झाले तर आपण मोठा होतो. आधी आम्ही तुम्हाला मोठे करू, मग आम्ही मोठे. आम्हाला नकोय मोठेपणा, तुम्ही मोठे व्हा, आम्ही मोठेच आहोत. मोठेपणा दाखवायचा, आपण मोठे व्हायला पाहिजे. आपण मोठेपणा दाखवा अंतःकरणामध्ये, अंतःकरणाचा भाव तयार करा की प्रत्येक साधकाचा अभ्यास करा, यांना कुठला द्यायचा अभ्यास, त्यांना कुठला अभ्यास द्यायचा, याचं रात्रंदिवस डोकं लावून अभ्यास आम्ही विचार करतो की ह्यांना कसं घडवायचं, त्यांना कसं घडवायचं, कुठल्या पद्धतीनं समजायचं, ही पद्धत महत्त्वाची आहे. तर मोटके गुरुमुखे उदय जग दिसे, पण हृदय स्वयंभूता, हृदयामध्ये स्वयंभू आहे ते. फक्त काय करावं लागेल आपल्याला, प्रत्यक्ष व्हावे लागेल अपायशी. आपल्याला जे त्याच्यावर आवरण आलेले आहेत, मळ विक्षेप आवरण, ते बाजूला काढण्यासाठी आपण प्रयत्न करायचे. सद्गुरूंचं काम तेच आहे, आवरण बाजूला काढा, तुम्ही स्वयंभू ज्ञानी आहात. कोणी खाणार असेल, कोणी पिणार असेल, स्वयंभू ज्ञान आहेच नाही हो. प्रत्येक माणूस ज्ञानी आहे. मग त्याच्याकडे आलेले आवरण बाजूला काढा, त्यांना गोडीनं घ्या बरं का, त्यांना प्रेम द्या, प्रेम द्या, प्रेम द्या. प्रेमाविना काही नाही. प्रेम तुम्ही दिलात तर तुमचा तुम्हाला ते जीव लावतील. मी तुम्हाला परत सांगतो की बऱ्याच पंथामध्ये जाऊन आलो, हे आत्मज्ञान नाही आहे, पण तरी त्यांनी करोडो दास कमवून ठेवले का?
का करोडदास कमवून ठेवले? कारण प्रत्येकाला ते काय करतात, प्रत्येकाला ते आपल्यासारखा समजतात. साधक खाली असो, मोठा असो, उंच असो. बघा लिहिले की नाही, उच नीच काही नेने भगवंत किसके भाग भावभक्ती. मग मला सांगा, भगवंतच सांगतो उच नीच काही नेने भगवंत, आणि आपण उच नीच बघायचं का साधकांना? अजिबात नाही. साधक प्रत्येक साधक आज नाही उद्या लिहिलं की नाही, ज्याच क्षणी अनुग्रह दिला त्याच क्षणी मोक्ष झाला, विषय संपला. आम्ही बोलत नाही, रामदास लिहिले अनुग्रह दिला की तुम्हाला मोक्ष आहे. धीर सो गंभीर, तुम्ही धीर धरा, अजिबात धीर सोडू नका. मी तुमच्यासाठी रात्रंदिवस इथं डोंबिवलीमध्ये आहे. किती वाजता मला उठवा, रात्री दोन वाजता उठवा, कुठल्या अभ्यासाचा अडचण आली मी इथे आहे. संजय महाराज बिचारे लांब राहतात तिथे, त्यांना इथली परिस्थिती माहीत नसेल काय ते. आम्ही परिस्थितीचा अभ्यास करून बरं का तुम्हाला हे शिकवतो, अभ्यास करून शिकवतो. काय लिहिले, काय लिहिले? अभ्यास. माणूस कशाने मोठा होतो? तरी अभ्यासाशी काही सर्वथा दुष्कर नाही, या लागी माझ्या ठाई अभ्यासी मिले. अभ्यास करून भेटा बाबा. आणि तो अभ्यास करण्यासाठी आपल्याला बरं का साधकांच्या घरी जावं लागेल. आपल्याला त्यांना आपल्याला त्यांना काय करावं लागेल, तर हा त्यांना काय करावं लागेल आपल्याला, तर आपल्याला त्यांना चांगली शिकवण द्यावं लागेल. त्यांना आपल्या जवळ घ्या, त्या अभ्यास कसं करायचं शिकवा, गोडी गुलाबी गुला गुला गोडी गुलाबीने त्यांना ज्ञान द्या आणि त्यांना तयार करा. आणि एकदा तयार झाले ना, आता ते बोलले की नाही आपले काय भागवत महाराज बोलले की नाही, एकदा आपल्या लोणी तयार झाला मग तुम्ही त्याला पाकात ठेवला तर खराब होत नाही. तसं एकदा का गुलाबजाम तयार केला, पाकात राहिला ना अजिबात खराब होणार नाही. तर पाकात राहायला शिकवा. गुलाबजाम तयारच आहेत, फक्त पाकात ठेवा. कारण पाकातनं बाहेर काढलं, पाक म्हणजे काय, जे काय आपण ज्ञान देतो ते समजूपूर्वक ज्ञान द्या, गोडी गुलाबीनं सांगा.